काही जवानाचा परिवार आपण या ठिकाणी बसलेले आहे, त्यांचं या
भर पावसात हिंगणघाटच्या तिरंगा यात्रेने वेधले लक्ष. वर्धाच्या हिंगणघाट येथे आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा निघाली. भर पावसात भिजलेल्या या यात्रेने सर्वांचे लक्ष वेधले आहे. माजी खासदार सुरेश वाघमारे, माजी नगराध्यक्ष प्रेम बनसदानी, महामंत्री किशोर दिघे, सरचिटणीस अंकुश ठाकरे, आशिष पोहाणे, गुंडू कावळे, प्रशांत बुर्ले यावेळी तिरंगा यात्रेत सहभागी झाले आहे. भर पावसात भिजलेल्या या तिरंगा यात्रेने सर्वांचे लक्ष वेधले आहे. वर्धाच्या हिंगणघाट येथे आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वात तिरंगा यात्रा काढण्यात आली. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयापासून निघालेली ही यात्रा सुभाष चौक, बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे हिंगणघाट शहरात ही यात्रा नागरिकांना ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल शुभेच्छा देत कारंजा चौक परिसरात पोहोचली. महिलांचा सहभाग या यात्रेत मोठ्या संख्येने दिसून आलाय. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सर्वत्र तिरंगा यात्रा काढली जात आहे. भाजपकडून हिंगणघाट येथे तिरंगा यात्रा काढण्यात आली. हातात तिरंगा घेत आमदार समीर कुणावार या तिरंगा यात्रेत सहभागी झाले. भर पावसात ही यात्रा सुरू राहिली. पावसात नागरिक भिजलेले पाहायला मिळाले. समीर कुणावार यांनी ठिकठिकाणी नागरिकांना अभिवादन करीत तिरंगा यात्रेत शहीदांचे स्मरण केले. यावेळी घोषणा देत यात्रेने हिंगणघाट वासियांचे लक्ष वेधले आहे. भारतीय सैन्याने चार दिवसात शौर्य दाखवून पाकिस्तानला झुकवून आतंकवाद्यांचा खात्मा केला. या शहीद होणारे जवान व भारतीय सेनेला मानवंदना देण्यासाठी हिंगणघाट शहरात ही तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे. देशातील जवानांचे मनोधैर्य वाढावे यासाठी ही तिरंगा यात्रा असल्याचे आमदार समीर कुणावार यांनी सांगितले आहे.
भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि भारताची सेना मिलिटरी यांनी जे शौर्य दाखवून जे पाकिस्तानला अवघ्या चार दिवसामध्ये पाकिस्तानला घुसून आतंकवाद्याचा खात्मा केला आणि त्यामुळे भारताच्या शौर्य दाखवणारे आमचे जवान आहेत, त्यांच्यासाठी आज ही मानवंदना हिंगणघाटकरांच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वयंस्फूर्त सर्व लोक आलेले आहेत. आणि ऑपरेशन सिंदूर हे जे केलेलं आहे याच्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये एक आनंदाचं वातावरण झालं आणि जे आतंकवादी वारंवार भारतामध्ये घुसून निरपराध लोकांना बॉम्बस्फोटाद्वारे जे आतापर्यंत त्यांनी मारलेला आहे त्याचा जो बदला घेतलेला आहे पाकिस्तानमध्ये जाऊन, आणि त्यांच्यासाठी म्हणून आम्ही आज सर्व जवानासाठी, जवानाचं, देशाच्या जवानाचं म-, मनोधैर्य वाढावं आणि म्हणून आज पूर्ण हिंगणघाट, पूर्ण देश त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणून आता ही तिरंगा रॅली काढलेली आहे.
पावसातही उत्साह दिसतोय.
पावसामध्ये हजारो लोक या ठिकाणी, आश्चर्य आहे. आणि हे खरं देशप्रेम आहे. भारत माता की जय.